नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे आणि आजचा ब्लॉग आहे संडे स्पेशल ब्लॉग, जे की आज आमच्या साहेबांना आहे सुट्टी. साहेब म्हणजे हे वाले साहेब आहे, छोटे साहेब. तर छोट्या साहेबांची आंघोळ झाली आहे जवळपास दुपारच्या 12 वाजता आणि आता चाललाय खूप सारा मेकअप. अहो साहेब, किती वेळ मेकअप चालणार आहे तुमचा?
हा, हे सारखं खाली येतंय बघ.
बघू, दाखवा इकडे, दाखवा जरा इकडे, आपल्या ऑडियन्सला बघू द्या तुमचं नट्टा बट्टा. थांब एक मिनिट, कर्टन मुळे दिसत नाही. हा, तर बघा, हा आहे साहेबांचा कोंबडा केसांचा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज शंभूला मी वॉर्निंग दिली. शंभूला आता माझं सकाळचं म्हणजे दादा गेलेत क्रिकेट खेळायला, शंभूचे पप्पा गेले क्रिकेट खेळायला, तर ते सकाळी नाश्ता वगैरे करून गेले, तर बऱ्यापैकी झालेलं सगळं. पण त्याचं चाललंय की मला पाहिजे काय हे कोंबड्या.
हा.
हा, तर काय खायचंय तुला?
आलू के पराठे.
हा, तर ह्याला पाहिजे आज आलूचा पराठा. ऑलरेडी माझा स्वयंपाक रेडी झालाय, पण ह्याचं म्हणणं आहे की मला आलूचा पराठाच खायचा आहे. तर त्याला एक वॉर्निंग दिली मी की जर तू आज बाहेर नाही गेलास तरच पराठा करणार. तर अजून तरी साहेब घरात थांबलेले आहेत, माहीत नाही पराठा खाल्ल्याच्या नंतर कल्टी मारतायत की काय, कारण खूप सारं ऊन लागते, 12 वाजलेत. आणि ह्याला मी म्हणते की संध्याकाळचं बाहेर सोडेल तुला, पण नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही माझं फेस बघू शकता, सुजलाय, म्हणजे हात वगैरे पण असे ना जाम जाम झालेत. 2 दिवस झाला असं होतंय. I think so, मला वाटतंय की चिकनगुन्याचीच लक्षणं स्टार्ट झालेत, कारण चिकनगुन्यानेच ते हाताचे बोटं, पाय, हातावर पायावर सगळीकडं सूज आहे टोटल आणि दुखतायत पण जॉईंट. म्हणजे मी आता ह्याला पराठा करण्यासाठी पीठ मळत होते ना, ते पण मला जमत नव्हतं, कारण खूप दुखतंय पायाचे तळवे वगैरे. माहीत नाही लक्षणं कशाची आहेत, पण सूज वगैरे भरपूर आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की कदाचित चिकनगुन्याची सुरुवात व्हायला लागली आहे. सो आता आम्हाला आता साहेबांसाठी करायचं आहे पराठा आणि आजची खूप सारी कामं आहेत दिवसभर, कारण हे तर नाही आहेत घरी, पण बरंचसं साफसफाई अँड ऑल आणि ब्लाऊज पण स्टिच करायचं आहे एक, जो की मला मध्यंतरी दिवाळीमध्ये साडी रिसीव्ह झालेली, मी ती मला दाखवलंच, एवढी भारी साडी आहे ना, खूप छान आहे, पण त्याच्यावरच मला ब्लाऊज काय शिवणं नाही झालं, तर आज ब्लाऊज पण स्टिच करायचं. अयो आ, राम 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 राम. कसा आहे नट्टापट्टा नट्टापट्टा नट्टापट्टा? <laughs> चला आता काय, मी बटाटे उकडलेत, पीठ मळलंय, आता साहेबांसाठी बनवते मस्त असे आलूचे पराठे. असंच पुढे कंटिन्यू बघा. टुडे स्पेशल शंभूचा आवडता मेनू पराठा आणि मियोनीज. हे एक्सप्रेशन रिअल येतात, रिअल, कारण आवडतंय ना. कसं, हां कसं, अहो आता काय बोलायचं. आणि शायनिंग भांग बघा केस कसे विंचरलेत, मला पण नाहीत असे विंचरता त्याचे, शायनिंग मारायला पाहिजे एकावर. आणि हे नवीनच चालू केले आयब्रो बघा शंभूचे. हा कसं फक्त एकच आयब्रो त्याला उडवता येते, दोन्ही नाही उडवत येतो, एकच उडवते. कसलं भारी ना. मी ट्राय करवते, मला नाही जमते, ह्याला जमते. घ्या खाऊन घ्या आणि मग स्टडी करा. जा जा. अरे because मग मला आता काम आवरायचंय ना, मग माझं काम आवरलं की मी तुला होमवर्कला बसवते. जा तोपर्यंत खेळ.
एकदा म्हणते की नको जाऊ, एकदा म्हणते की जा.
कारण तू स्वतः स्वतः होमवर्क नाही करत, तू मग मला त्रास देतो आणि मग मला घरातलं काम आहे अजून, कपडे भांडी सगळं जागेवर. जा तू गो, सायकल खेळ, लांब जाऊ नकोस, काय इथंच खेळ.
मी डायरेक्ट आता गोपाळपट्टी जातो.
हो सटकवीन. तर झालं बघा, आवरलं सगळं काम, किचन वगैरे सगळं सगळं घरातलं काम आवरलं. ॲक्च्युली काम आवरायला आज खूप सारा वेळ गेला, म्हणजे जवळपास 3 वाजलेत, 3 तास गेले, कारण खूप सारे अंग दुखतात, सगळे हाताचे पायाचे सगळीकडचे जॉईंट दुखत आहेत खूप सारे. सो आता मी बसणार आहे स्टिचिंगला, तर आफ्टर लॉंग टाईम बाद. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं आहे आपली हॉलमध्ये इकडं स्टोर रूम, तिथे होती ही शिलाईची मशीन, पण मी ती शिफ्ट केली हॉलमध्ये. मला हे खूप ओरडत होते की हॉलमध्ये कशाला ठेवतीयस, खूप खराब दिसेल ते सगळं, पण म्हटलं नाही ठीक आहे, दिसण्यापेक्षा माझं काम होणं महत्त्वाचं, कारण तिथं खूप आडगळ झाली आहे, पूर्ण पसारा पसारा झाला आपल्या इव्हेंटच्या मटेरियलचा, तर तिथं बसून काही स्टिच करता येत नाही आणि मम्मीकडे कंटिन्यू जाता पण येत नाही स्टिचिंगसाठी. आणि शंभूचं बघा, त्याला मी म्हटलेलं की घरात बसायचं, थोडा वेळासाठी बाहेर सोडलेलं खेळायला, पण हा पोरगा एकदा बाहेर गेला की.
कसं करायचं पण जा.
शंभू काय करतोस?
हा. काय नाही, कॅरम खेळतो.
कॅरम खेळतोय. वा वा बाई, गुड. एक सायकल हिथं आणि एक सायकल हिथं, ही कोणती पद्धत माहीत नाही. सो आता मी बसणार आहे ब्लाऊज स्टिच करायला, जो की हा वाला आहे ग्रीन, आणि फॅब्रिक तुम्ही बघू शकता, प्युअर पेशवाई आहे, प्युअर पेशवाई. जी ह्याच्यावरची साडी मी तुम्हाला दाखवली असेल कालच, माझं ह्याचं साडीचं फॉल पिको करून झाला. तर आता हा ग्रीनवाला ब्लाऊज शिवायला बसायचं. मी वाटलं असं लास्टला साडी दाखवेल की ह्याच्यावरची साडी कशी येते. आणि ब्लाऊज सिम्पलच शिवायचे. मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की माझे खूप सारे डिझायनर ब्लाऊज नसतात, मला डिझाईन आवडते ती म्हणजे हाताला थोडंफार इकडे खिडक्या बिडक्या तसं आवडतं, बॅकला तर मला नॉर्मल राऊंड नेकच आवडतो आणि एखादी लेस लावलेली तेवढीच आवडतं. खूप सारे पॅच, वेगवेगळे कलर्स असं नाही आवडत ब्लाऊजमध्ये, म्हणजे प्रत्येकाची चॉईस वेगळी असते. तर सिम्पलच कापलाय, नेक वगैरे सिम्पलच कापलाय आणि स्लीव्ज पण छोटाच केला. ॲक्च्युली मला कोपऱ्यापर्यंत स्लीव्ज पाहिजे होत्या, पण आहोंना विचारलं ते बोलले नाही स्लीवलेस शिव. मग स्लीवलेस तर मला नको वाटतंय, कारण एवढी भारी साडी आणि काठपदराच्या साडीवरती शक्यतो स्लीवलेस ब्लाऊज छान नाही वाटत, म्हणून मी हा वाला ब्लाऊज कट केला छोट्याशा स्लीव्जवाला आणि राहिलेलं कापड ठेवलं आहे की त्यांची इच्छा आहे मी स्लीवलेस ब्लाऊज घालावं ह्या साडीवरती. तर म्हणलं स्लीवलेस ब्लाऊज पण ह्या राहिलेल्या कपड्यात खूप कमी कापड आहे, पण त्यात तसं कसं तरी करून बसवता येईल असं. तर स्लीवलेस पण शिवेल, पण तो होईल तेव्हा होईल. सध्या तरी हा शिवून घ्यायचा आहे, कारण मला ही साडी ॲक्च्युली प्रमोशनसाठी एका ताईने दिलेली आहे आणि मी ती साडी आली मला लक्ष्मीपूजनच्या दिवशी, जवळपास 15 ते 20 दिवस होऊन गेलेले आहेत, पण मी अजूनपर्यंत ह्याचं काहीही केलेलं नाही. ह्याच्यावरती रील पण नाही निघाली आणि ऑफकोर्स त्यांनी जर मला प्रमोशनसाठी दिली असेल तर त्यांची घाई असणं साहजिकच आहे. सो म्हणून मग मी म्हटलं की आधी स्टिच करावं. ॲक्च्युली मला द्यायचं होतं बाहेरच, पण मम्मीला पण टाईम नाही आहे स्टिच करायला, म्हणून म्हटलं आता जो मशीनचा जुगाड केला, मशीन काढली बाहेर आणि स्वतःचं स्वतः स्टिच करायचा कार्यक्रम चालू केला आहे असं. सो चला, <laughs> फायनली ब्लाऊज स्टिच करून झाला. घड्याळात वाजलेत रात्रीचे 7. मी दुपारी 3 वाजता ब्लाऊज स्टिच करायला बसलेले, म्हणजे जवळपास मला गेलेच 4 तास. <laughs> अशी टेलर म्हटल्यावर कसं काय होणार. हे पण आले घरी, शंभू घरात येऊन होमवर्क करून परत एकदा बाहेर गेला. मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते बॅकनी कसं झालंय ते. सिम्पल अँड सोबर म्हणलेलं मी तसंच नॉर्मल राऊंड नेकच केलंय, छान असा डीप, आणि त्याला ही अशी वाली गोल्डन आणि मध्ये थोडीशी स्टोनची लाईन आहे तशी वाली लेस लावली आहे. आणि नॉड मला शक्यतो रेडीमेड नॉडपेक्षा असे ब्लाऊजचे स्टिच केलेले नॉड आवडतात. लटकन मी शक्यतो नाही घेत, पण मला साडीच्या कलरचे परफेक्ट मॅच लटकन भेटले, तर ह्या कलरची आहे साडी ह्याच्यावरची. पण साडीचे लटकन करायचं म्हणलं तर मला साडीच्या इथून तिथून एक पन्ना कट करायला लागला असता आणि ऑलरेडी साडीला फॉल पिको करून झालाय, म्हणून मग मी हे लटकन लावलेत जे की न टोचणार आहे. आणि स्लीव्ज छोट्याशाच केल्यात, आहोंनी सांगितलेल्या मोठ्या स्लीव्ज नको आहेत म्हणून छोट्याशा स्लीव्ज. नॉर्मल ब्लाऊज शिवलाय, सिम्पल अँड सोबर. आणि फ्रंटला इथून अशी हाफमध्ये लेस लावते मी, जे की इकडून दिसती. तर हा ब्लाऊज शिवायला मी घालवला आजचा अख्खा दिवस टोटली. तर ब्लाऊजवरून तुमच्या लक्षात आला असेल की साडी कशी असणार. तर साडी माझ्याकडे ऑलरेडी दोन, एक ग्रीन कलरची आणि एक मरून कलरची, त्याच साडीची सेम क्वालिटी.
हे लाल आहे ना एक रेड?
मरून, मरून बोलतात उसको.
बर.
आणि एक ग्रीन आहे. ह्याचा ग्रीन ब्लाऊज आहे, पण ह्याची साडी आहे वांगी कलरची. आता मी लवकरच विअर करणार आहे आणि त्याची रील्स आणि तुम्हाला ब्लॉगमध्ये पण दिसेल. खूप सुंदर साडी आहे, अप्रतिम अशी ह्या कलरची सेम साडी आहे. सो आता बघा 7 वाजलेत, घरात सगळा पसारा टोटली जागेवर आहे. आता मला करायची दिवाबत्ती. आधी घरात जरा झाडलोट करते, मशीन हॉलमध्ये ठेवल्यापासून खूप पसारा व्हायला लागलाय आहे ना. तर आता आधी झाडलोट करते आणि मग पुढे कंटिन्यू करूया. चला, झालं, बस झाड वगैरे मारून झाला, दिवाबत्ती झाली करून. तर आता मी करतेय स्टार्ट. चकल्यांचं पीठ होतं माझ्याकडे दिवाळीचं आणि चकल्या पण संपलेल्या ज्या आधी केलेल्या दिवाळीमध्ये. शंभूचं खूप चाललेलं, मम्मा चकली कर चकली कर, कारण त्याला आहे ना बाकीचं गोड लाडू, शंकरपाळ्या, करंज्या गावावरून पण दिलेलं सगळं आहे असं पडले, काही सुद्धा तोंड नाही लावत आहे. फक्त त्याला आवडती चकली. तर म्हणून म्हटलं आता चकली एकदाच करायला घ्यावं. तर माझ्याकडे अर्धा किलोच पीठ होतं घरात, तर त्याचंच उकड काढली आहे पातेल्यात. गरम आहे खूप, पण आता तसंच मळायला घेतले आणि बघू आता. मला तर खूप हा बोटं तर जाम दुखतायत. आहोंना जरा कामाला लावणार आहे चकली करायला, असं बघू. आहोंना शंभूला आवडते, त्याला पण जरा झुकते कामाला आणि दोघांकडून चकल्या कर.
हो, इकडं गोड गोड बनवती मम्मा काहीतरी गोड.
काय बनवते सांग बरं?
गोड आहे का हे?
गोड त्याला आवडत नाही म्हणून मी हे
चकली.
चकली.
चालू केलंय. आणि तो आता म्हणायला लागलाय मला गोड काहीतरी खाऊशी वाटतंय. आणि त्याला ठरलेलं असतं गोड म्हणजे त्याला खायची असते कॅडबरी, मला माहिती आहे ना.
अरे पण ह्याची कशी काय चकली होणार?
का कशी काय म्हणजे?
ह्याच्यात पाणी टाकायचं का अजून?
हा ना, लय गरम आहे ते, एवढं भाजतंय ना, लय भाजतंय हाताला, त्यात ना हात लय इतका दुखतोय, मळायला येईना.
बरोबर आहे. भाजलंच पाहिजे तुला.
आईला काय असं करायचं?
काय करायचंय?
चकल्या बनवायचे त्याला असं आकार द्यायचंय ना, मी देतो असं तो म्हणतोय. तर चकलीचा हा पीठ इथं मळून ठेवलेलं मुरायला, तोपर्यंत माझा सगळा स्वयंपाक झाला.
येईल का त्याला?
टोमॅटोची चटणी शंभूला कधी नव्हे ते आज तू तोंडावून म्हणलं की मला मम्मा मला टोमॅटोची चटणी खायची नाही, तर माझ्या डोक्यात होतं नेहमीप्रमाणे भेंडी, पण तो म्हणलाय तर मग चटणी की हा, तर
भेंडी.
नाही तर बरोबर 10-15 लिटर तेल टाकले.
आता तू चटणी सांगितले. हा, तर आता तेल ठेवलंय तळायला आणि आता शंभू आणि शंभूची पप्पा मला चकल्या काढून देणार आहे आणि मी इकडे तळत नाही ते काय ना शंभू, मग मग ते पोराला
मी काय संबंध?
हा
सांगता का?
मी फक्त खाणार.
हा, नाही नाही नाही, मी करणार.
हो हा, मग या चल कर. आणि सॉरी माझ्याकडे तो असा वाला आहे, असा दाबायचा दोन्ही साईडने, त्याने लय हात जाम होतात म्हणून ह्या शेजारच्या काकून आणल्या हा वाला. <laughs> भारी आहे ना शंभू, हा इझी जातो ना.
बघू.
सोप्पा आहे ते.
करा चला, हो करा चालू, करा चालू, राहू द्या ते ठेवा.
चला बनवतोय का चकली?
कसं कसं करायचं?
हा हे फिरव असं. हा मग त्याला खायची म्हणजे त्यालाच करायला लागणार ना.
अरे जमतोय की शंभूला? अरे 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 अरे,
अरे तू कसं करतोय इकडं?
पुढच्या वर्षीची दिवाळी सगळी शंभू करणार. चालतंय ना शंभू?
हो असं करायचं. शंभू पहिल्यांदा इंटरेस्ट घेतलाय त्याने किचनच्या कामात, का तर
अरे पण एकच करतो काय चकली अख्खी मोठी?
त्याने काय इंटरेस्ट घेतलाय का तर त्याचा आवडता मेनू आहे म्हणून फक्त.
नाही तर त्याला असला इंटरेस्ट नसतो.
हा त्याचा आवडता मेनू आहे फक्त म्हणून तो आला.
हा खुश खुश. शंभूनी बनवलेली चकली कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा आम्हाला.
<laughs> हा चला नेक्स्ट
<laughs> खुश. शंभूनी एकट्याने बनवल्या तेवढ्या.
हा काय
हा
टेस्ट करून बघ आणि सांग. फुगून खाय, गरम आहे भाजशील नाही? गरम चांगली नाही
काय नाही चांगली? अजिबात चांगली नाही असं म्हणतोय तो.
चांगलं आहे.
नक्की?
चांगली आहे.
छान झाली का बाबू? मीठ बीट सगळं पक्का? बघू दे थांबा, मला एक बघू दे टेस्ट करून. खुसखुशीत झाली आहे. ओके मध्ये फक्त झाली की डब्यात घालून ठेवली पाहिजे, नाही तर ती नरम पडतात लगेच. करत करत खायचा कार्यक्रम, जेवढ्या केल्या तेवढ्या सगळ्या संपल्या आता.
किती वेळ झाले करते.
झालं, तुम्ही ब्लॉग स्टार्ट केला आणि मी गॅस बंद केला.
शाबास शाबास शाबास.
फायनली फायनली चकल्या झाल्या.
तशी हुशार आहे तू, पटकन केला.
बघ किती तास, 1.5 तास गेला खरं चकल्या व्हायला, एवढा एक डबा भरून आणि एवढं झालं.
पण ते तेलाचा एवढा स्मेल येतोय ना, त्याच्यामुळे आता जेवण करायची पण इच्छा नाही राहिली आहे ना. आणि आम्ही करत करतच खूप साऱ्या, म्हणजे एवढ्या चकल्या आम्ही करत करतच खाल्ल्या असतील तिघांनी मिळून, आहे की नाही? खूप साऱ्या खाल्ल्या.
तू जास्त खाल्ल्या.
मी नाही, मी एवढं नाही खाल्लं. तुम्ही शंभूने जास्त खाल्ल्या.
खाल्ल्या तू अर्धा किलो तरी चकल्या खाल्ल्या असतील त्यातल्या.
अर्धा किलोच पिठाच्या चकल्या आहेत आणि अर्धा किलो मीच खाल्ल्यावर राहिलं काय खाली.
अर्धा किलो त्यातल्या.
तर आता चला चला जेवण करूया.
ठीक आहे, आवर, चल घे जेवायला.
झालं बघा जेवण वगैरे झालं सगळं. वाजले 10. आता मी बसली होमवर्कला. आज शंभूला नसून मला पण होमवर्क दिला त्याच्या टीचरने. तर ह्या अशा बॅग पाठवल्या ते ज्या की खाकीवाल्या, ह्या अशा खूप साऱ्या बॅग्स दिल्या त्यांनी स्कूलमधून आणि ह्याच्या स्ट्रिप्स वगैरे बनवायला सांगितलेत. <laughs> आणि मला एवढा जाम कंटाळा आलाय. त्यांनी व्हॉट्सअपला पाठवले डिटेल्स. सो आता ते बघून बघून ते बनवते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथं डिटेल्समध्ये लिहून टाकले की हे पॅरेंट्सनी बनवायचं आहे, कारण स्टुडंटला ते जमणारच नाही आहे अशा गोष्टी. तर आता पॅरेंट्सनी बनवले. मग मला हे खूप कंटाळ येतो माहिती का, जेव्हा स्कूलमधून असं काहीतरी टाकतात आणि मला बनवायला सांगतात ना पॅरेंट्स, ते मला जाम जीवावर येतं. पण आता बनवतीये, कारण उद्याच्याला त्याला स्कूलमध्ये दिलं पाहिजे. त्याचा होमवर्क पण राहिलाय, पण तो आणि त्याचे पप्पा गेले शाबू आणायला. उद्याच्याला आहे संकष्टी म्हणून ते गेले शाबू आणायला. तोपर्यंत माझं चाललंय बनवायचं. अजून शंभूचं होमवर्क पण राहिलं. आणि त्याचं कसं असतं, सॅटर्डे संडे असला ना की त्याचं असतं उद्या करतो उद्या करतो उद्या करतो म्हणत होमवर्क अगदी शेवटच्या क्षणाला करतो तो डायरेक्ट. आता होमवर्क करून झोपेल आणि सकाळी उठून स्कूलला जाईल, असा विषय पोराचा त्या. सो चला आता हे करते रामायण. मला तर जाम कंटाळ येतो, म्हणजे मला इंटरेस्ट आहे हे असं काय काय बनवण्यात. त्या दिवशी पण मी त्याचं क्राफ्टिंगचं खूप छान फ्लावर वगैरे त्याला बनवून दिलेलं स्कूलमध्ये. पण आता कंटाळा आले आज दिवसभर ते ब्लाऊज शिवून, आता चकल्या वगैरे केल्या आणि त्यातनं हे सगळं दुखतंय, सांधे सांधे अख्खे. मला वाटतं सांधेवात झालाय का नक्की चिकनगुन्या झालाय काय माहिती. तर हे सगळं दुखायला लागलंय, काय मोबाईल धरून हात पण दुखतोय अक्षरशः. सो चला आता बघूयात कधी होतंय ते. ते आल्यानंतरच ब्लॉग एंड करते. चल <laughs> मी ब्लॉगच्या नादात शंभूच्या हातावर बसले. होय शंभुडी, हात तुटला का बाबू? शंभूच्या पप्पांनी घेतलं इकडं झोपून. शंभूचं चाललंय अजून स्टडी. त्याला मोबाईलमध्ये मॅमनी कविता पोएम पाठवली आहे, तर पोएमचं रिडिंग चालू आहे साहेबांचं. हां, तर तो करतोय पोएम रीड. आता वाजले जवळपास 11:30. सो आजचा ब्लॉग मी इथंच end करते.
Four little magic words, magic words.
नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या ह्या पण ब्लॉगला. आणि तुमचीच इच्छा होती की मी डेली ब्लॉग करावा. आणि माझं असं असतं ना की डेलीचं routine हे रेग्युलरच असतं, जे regular घरातलं काम तेच असतं.
Four little magic
म्हणून मी असं डेलीचं ब्लॉग करणं टाळत होते की माझं हेच intention होतं की तुम्ही लोक बोर नको व्हायला हे सगळं बघून.
four little magic words.
पण ठीक आहे, तुमच्याच खूप साऱ्या कमेंट होत्या की डेली ब्लॉग करत जा, डेली ब्लॉग करत जा, डेली रुटीन दाखवत जा. सो दाखवलं, ते कसं वाटलं नक्की सांगा. आणि जर हे असे व्हिडिओ चालणार असेल तर तसं पण सांगा, मी करत जाईल डेली व्हिडिओ, काहीच problem नाही आहे तुम्हाला आवडणार असेल तर.
Let me hear
सो चला तर मग मंडळी, tata, bye bye, good night. शंभुडी bye कर, Bye.
you. Bye.